कुणाचे चांगले झाले तर त्याचा द्वेष करू नये, कुणाचे वाईट झाले तर त्याला हसू नये. वेळेचे नेहमी भान ठेवावे, कारण चांगली वाईट वेळ कधीच सांगून येत नाही. आयुष्य कधीही दुसऱ्यांच्या कलाने जगू नका, नाहीतर जीवनातला आनंद संपेल. म्हणून स्वतःच्या मनाने जगा. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू असे नाही, तर जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवते त्याच वाटेवर प्रवास करा. आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्यांच्या मेंदूने घेऊ नका, कारण पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. म्हणून निर्णय स्वतःच्या विचाराने आणि दूरदृष्टीने घ्या. रस्ता कितीही खड्ड्यांनी भरलेला असला तरी एक चांगला बूट घालून त्यावर आपण सहज चालू शकतो, परंतु चांगल्या बुटामध्ये एक जरी खडा असला तर चांगल्या रस्त्यावर काही पावलंसुद्धा चालणे कठीण होते. मनुष्य बाहेरच्या आव्हानांनी नाही तर आतल्या कमजोरीमुळे अयशस्वी होत असतो. कधी समोरच्या व्यक्तीचे बोलणे इतकं मनाला लागतं की काही क्षणासाठी मन एकदम शांत होऊन जातं आणि मनात एकच विचार येतो की खरंच आपण एवढे वाईट आहोत का? ज्यांना समज कमी असते त्यांना गैरसमज व्हायला वेळ लागत नाही. जे पक्षी मोजत बसतात त्यांना आभाळ कधीच कळत नाही. निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी नेहमी दुसऱ्याच्या सुखदुःखात धावून जात असते. जसे गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, त्याप्रमाणे निंदकाशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही. माणसानं पैसा जरूर कमवावा, पण तो इतकाही गोळा करून ठेवू नये की बाप आजारी पडल्यावर पोरं डॉक्टरऐवजी वकील बोलावतील. किती फरक असतो ना माणसांच्या बोलण्यात. गरज असली की अमृताहूनही गोड बोलतो आणि गरज संपली की जहरपेक्षाही घातक बनतो. ज्या व्यक्तीला तुमच्यातल्या नात्याची किंमत नाही अशा व्यक्तीला पूर्ण आदरानं सोडून दिलं पाहिजे. विश्वास ठेवा, जिथं तुमची इज्जत कायम राहील आणि एक दिवस त्या व्यक्तीला तुमचं त्यांच्या आयुष्यात नसण्याची कमीही जाणवेल. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं, मग हे आयुष्य कोणासाठी जगायचं असतं? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. भांडणानंतर बोलण्याची सुरुवात तीच व्यक्ती करणार ज्याचं खूप प्रेम असणार, कारण राग कितीही आला तरी प्रेम दूर जाऊ देत नसतं.
आपणच आपल्याला नेहमी प्रेरणा दिली पाहिजे, कारण अलाराम काम फक्त वाजत राहण्याचं करतो. झोपेतून उठायचं की नाही हे शेवटी आपल्यालाच ठरवायचं असतं. काही माणसं ढोलकीप्रमाणे असतात, कळतच नाही की कोणत्या बाजूने वाजतात. आपल्या तोंडावर आपली स्तुती करतात तर दुसऱ्यांच्या तोंडावर आपली निंदा करतात. जीवनात दोनच वाक्य लक्षात ठेवा, मनाप्रमाणे झाले तर ईश्वराची कृपा आणि मनाविरुद्ध झाले तर ईश्वराची इच्छा. दोन्हीमध्ये तुम्हाला समाधान मिळणारच. प्रयत्न करणे हा आपला गुणधर्म असावा. मन गुंतायला वेळ लागत नाही, मन तुटायलाही वेळ लागत नाही. वेळ लागतो तो गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला. दूध, दही, तूप, लस्सी एकाच बापाची लेकरं आहेत, परंतु प्रत्येकाची किंमत वेगळी आहे. कारण श्रेष्ठता ही वंशावर नाही तर कर्तृत्वावर ठरत असते. चुकीचा माणूस कितीही गोड बोलला तरी एक ना एक दिवस तो आजार बनेल. चांगला माणूस कितीही कडू भासला तरी एक ना एक दिवस तो औषध होईल. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघायचं असतं. बरेचसे शत्रू हे आपल्याच आसपास सापडत असतात. चुकत नाही असा कोणीच नसतो. फक्त दुसऱ्याची चूक गावभर मोठी करायची आणि स्वतःची चूक झाकून ठेवायची असंच करत असतात आजकालचे लोक. सर्वात सुखी माणूस तोच आहे जी आपली किंमत स्वतः ठरवतो आणि सर्वात दुःखी माणूस तोच आहे जो आपली तुलना इतरांशी करत राहतो. जी माणसं मनाने भोळी आणि स्वभावाने साधी असतात त्यांना इतरांपेक्षा जास्त दुःख आणि त्रास आयुष्यात सहन करावा लागत असतो. हेच वास्तविक सत्य आहे. या व्हिडिओमधील तुम्हाला जर विचार पटत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.